भोर तालुका युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष पैलवान विशाल उर्फ बंटी शेठ कोंडे यांच्या वाढदिवस समारंभाच्या निमित्तानं भोर वेल्हे तालुक्यातील, त्याचबरोबर हवेली तालुक्यातील, खंडाळा तालुक्यातील, पुरंदर तालुक्यातील असंख्य मित्र परिवार बंटी शेठ यांना वाढदिवस समारंभाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. या सर्व मित्र परिवाराचं पैलवान विशाल उर्फ बंटी शेठ कोंडे मित्र परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे. एक सुसंस्कृत, सुशिक्षित आणि आदर्श नेतृत्व, समाजसेवेचं साधन म्हणून राजकारणाकडे पाहणारे आणि त्यांच्याकडे असलेल्या साधेपणामुळे सर्वांना आपलंसं वाटणारं हे प्रभावशाली नेतृत्व अर्थात पैलवान विशाल उर्फ बंटीशेठ कोंडे यांचा वाढदिवस समारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होतो आहे. खरं तर कधी न राहू यश दूर, कीर्तीला असा नवा आकार यावा, आपण जुळवलेल्या स्वप्नांचा प्रत्येक क्षण साकार व्हावा आणि तो क्षण साकार होण्यासाठी हवेत तुमची शुभेच्छा आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद.